बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे समीकरण गेली अनेक वर्ष राज्याच्या राजकारणात रुजलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये अमेठीत राहुल गांधी यांचा पराभव करून भाजपने काँग्रेसच्या गडाला सुरुंग लावला. त्यानंतर भापने आपला मोर्चा वळवला तो शरद पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे. ए फॉर अमेठी आणि बी फॉर बारामती असे म्हणत भाजपने अमेठी पॅटर्न राबवण्यासाठी अजित पवारांना सोबत घेतलं आहे. बारामती लोकसभेसाठी राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी भोर येथे झालेल्या शेतकरी मेळाव्यात सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर केली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे आता पवार विरुद्ध पवार अशा लढतीवर देशाचं लक्ष लागून राहणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभांचा समावेश आहे. बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर हवेली, भोर आणि खडकवासला या सहा मतदारसंघांचा समावेश होतो. मात्र दोन्ही उमेदवारांसाठी बारामतीचा मतदार का महत्त्वाचा आहे याचं उत्तर आता मिळाले. मागील लोकसभेच्या निकालाचं विश्लेषण केले तर समजते, दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना महादेव जानकर यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून नव्वद हजार सातशे अठ्ठावीस मतांचे लीड मिळाले होते. तसेच इंदापूर विधानसभा मतदारसंघातून एकवीस हजार सहाशे त्र्याण्णव मतांचे लीड मिळाले होते आणि भोर विधानसभा मतदारसंघातून सोळा हजार आठशे पंच्याऐंशी मतांचे लीड मिळाले होते. मात्र या निवडणुकीत सुप्रिया सुळे फक्त एकोणसत्तर हजार सातशे एकोणीस मतांनी विजयी झाल्या होत्या. म्हणजेच बारामतीकरांनी सुप्रिया सुळे यांना खासदार केले असे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दोन हजार एकोणीसचा विचार केला तर बारामती विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना एक लाख सत्तावीस हजार नऊशे अठरा मतांचे लीड मिळाले होते, तर इंदापूर विधानसभा मतदारसंघातून सत्तर हजार सहाशे अडतीस मतांचे लीड मिळाले होते. याशिवाय पुरंदरमधून नऊ हजार सातशे एक्क्याऐंशी आणि भोर विधानसभा मतदारसंघात एकोणीस हजार चार मतांचे लीड मिळाले. तेव्हा सुप्रिया सुळे एक लाख पंचावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर मतांनी खासदार झाल्या. याचा अर्थ दोन हजार एकोणीस मध्ये सुप्रिया सुळे यांना इतर पाच मतदारसंघातून अवघे सत्तावीस हजार आठशे छप्पन्न मतांचे लीड मिळाले होते. यावेळी देखील सुप्रिया सुळे यांना बारामतीकरांनीच खासदार केले. दुसरी गोष्ट म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडी पक्षाने ओबीसी उमेदवार देत चव्वेचाळीस हजार एकशे चौतीस मतं खाल्ली. यामध्ये या उमेदवाराला सर्वाधिक म्हणजे दहा हजार चारशे अठ्ठावन्न मतं इंदापूर विधानसभा मतदारसंघातून मिळाली होती. त्यावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि तत्कालीन आमदार दत्तात्रय भरणे यांनी आघाडी म्हणून सुप्रिया सुळे यांना मदत केली होती. दोन हजार चोवीस मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडी आणि महायुतीकडून अधिक प्रतिष्ठेचा केला आहे. त्यामुळे असं म्हणू शकतो की बारामती वर्जांची कमांड तोच भावी खासदार होऊ शकतो. बारामती लोकसभा मतदारसंघांचे जातीय समीकरण पाहिले तर मराठा समाज साधारणपणे चाळीस टक्के आणि ओबीसी समाज अडतीस टक्केच्या आसपास आहे. त्यामुळे मराठा समाज विभागला जाणार हे समीकरण आहे. मात्र ओबीसी समाज कोणाच्या परड्यात मत टाकणार यावर निकाल अवलंबून राहू शकतो. ओबीसी समाजाचे नेते राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षात अधिक दिसल्याचे दिसून येत आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील, खडकवासला विधानसभा मतदारसंघातील महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकण, इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार दत्ता भरणे. त्यामुळे अजित पवार यांचे पारडं सध्या तरी जड दिसून येत आहे. मात्र बारामती लोकसभा मतदारसंघातील सहकार क्षेत्रातील नेते, शेतकरी आणि मराठा समाजावर शरद पवार यांचा प्रभाव असल्याचे बोलले जाते. तसेच अजित पवारांनी केलेली बंडखोरी आणि शरद पवारांकडून गेलेला पक्ष यामुळे शरद पवार यांची सहानुभूती या मतदारसंघात जाणवते. त्यामुळे ही लढत अतिशय चुरशीची होणार यात काही शंकाच नाही. बारामतीमधून एकोणीसशे सत्तावन्न साली काँग्रेसचे केशवराव जेधे हे पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून गेले. तेव्हापासून एकोणीसशे सत्याहत्तरचा अपवाद वगळता कायमच ही जागा काँग्रेस आघाडीकडे राहिली आहे. गेली तीन टर्म खासदार सुप्रिया सुळे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. पण सुप्रिया सुळे यांच्याविरुद्ध जोरदार तयारी सुरू केली आहे.